कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबईतील तुर्भेमधील एक लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या महिलेला तिच्यासोबत राहणाऱ्या पुरुषानं गळा आवळून हत्या केल्याची घटना घडली असून आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. मागील पाच वर्षांपासून दोघेही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली असून मागील काही दिवसांपासून त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाले आणि त्यातूनच महिलेची हत्या झाल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. या घटनेचा अधिक तपास तुर्भे पोलीस करत आहेत.
दिनांक तेरा मार्च रोजी तीन वाजता मला माहिती मिळाली की वाशीचे सिव्हिल हॉस्पिटल येथे एका महिलेला तिच्या नवऱ्यानं मारलेलं आहे आणि तिला ॲडमिट केलेलं आहे. आम्ही सदर ठिकाणी जाऊन पाहिलं असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं होतं. त्यानंतर माहिती घेतली असता जवळचे जे नातेवाईक किंवा आजूबाजूला राहणारे जे लोक आहेत त्यांनी सांगितले की तिच्या नवऱ्याने तिला मारहाण केलेली आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर तत्काळ आम्ही तिचा जो नवरा होता अजय कुमार यादव, वय वर्षे चाळीस वर्षे, याला लागलीच आमच्या डी बी पथकाच्या मदतीनं ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून अशी माहिती आम्हाला मिळाली की हा जो अजय कुमार यादव आहे मूळचा युपीचा राहणार, या ठिकाणी ड्रायव्हर म्हणून काम करतो आणि ही जी महिला आहे ही पंचेचाळीस वर्षाची आहे, मूळची राहणारी पश्चिम बंगालची आहे. हे दोघेही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये दोन हजार वीस पासून एकत्र राहतात आणि यांच्यामध्ये आपापसामध्ये अनेकदा वाद चालू असायचे. त्या वादामधूनच काल सकाळी त्यांच्यामध्ये साडेदहा अकरा वाजता भांडण झालं. त्या भांडणामध्ये यांनी तिचा गळा ओढून तिला मारल्याचं निष्पन्न झालं. दोघांचीही फॅमिली, त्या ड्रायव्हर आहे त्याची युपीला आहे फॅमिली आणि ती जी महिला आहे तिची पश्चिम बंगालमध्ये फॅमिली आहे. कारण त्यांच्यामध्ये आपापसामध्ये बऱ्याचदा वाद व्हायचे, त्या वादामध्येच काल त्यांनी तिला गळा ओढून मारहाण केलेली आहे.